मी सर्वांचं mahatddमधील e nirikshan ॲपमध्ये स्वागत करतो. हे वापरायचं कसं या संदर्भात मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला दिलेलं एक PDF आहे, त्या ठिकाणी असलेलं mahatdd.iswapcloud.in webmail या वेबसाईटला जाऊन ते ओपन करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिलेलं admin@12345 असं पासवर्ड टाकून ते ओपन करायचं आहे. मी पुनश्च ती कृती करत आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकत आहे. खूप सोपं आहे आणि ही पासवर्डची आणि लॉग इन ID ही सगळ्यांना मिळालेली आहे. या ठिकाणी मी माझ्या शाळेची साईट ओपन केलेली आहे. ओपन केल्यानंतर या प्रकारचं webmail पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी ज्या ठिकाणून मेल आले आहेत इनबॉक्सला माझ्याकडे आहेत ते बघत आहे मी आणि खूप चांगलं आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर स्प्रेडशीट आहे, एक्सेल शीट आहे. तुम्ही ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी या लक्षात येतील. एकदा ओपन करून त्याला थोडंसं हाताळा, म्हणजे नेमकं काय आहे काय नाही. कारण webmail हे आता आपल्या डिपार्टमेंटनी आपल्याला दिलं आहे की आपण कोणतंही मेल पाठवायचं असेल तर या साईटवरून पाठवायचं, नाहीतर म्हणजे हे शासकीय मेल झालं. शासकीय मेल असल्यामुळे आपलं मेल कुठून आलं, काय झालं आणि कुठे आलं हे लक्षात येईल आणि समजेल की हे शासकीय मेल आहे म्हणून. कारण नाहीतर कुणाच्या मेलवरून, मेल IDवरून आजपर्यंत मेल पाठवतो आणि सगळ्या शाळेचे मेल या ठिकाणी तुम्हाला स्क्रॉल करून दिसतील, कुणाला पाठवायचं आहे, काय पाठवायचं आहे. तर अशा प्रकारचा हा एक खूप चांगला वाटला मला webmail आपल्या डिपार्टमेंटचं. धन्यवाद, मी या ठिकाणी थांबतो. आणि दुसरं आहे e nirikshan app, महानिरीक्षण TDDचं. त्यासाठी tdd.app.qualetics.com या साईटला जायचं आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर बघा टाईप केलं या ठिकाणी आणि ओपन करतो. निरीक्षण ॲपसाठी अशी साईट ओपन येईल. बघा एक सब डायलॉग बॉक्स ओपन झाला आपल्या डिपार्टमेंटचं आणि या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे आपला युजर ID आणि पासवर्ड. GA म्हणजे government Ashram school dot Ghati dot Gadchiroli @mahatdd.org असं टाकल्यानंतर खाली आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड सगळ्यांना आलेला आहे, खूप सोपं आहे. आपल्या PDFमध्ये बघून घ्या आणि लॉग इन करायचं आहे. नंतर डाव्या बाजूला 3 आडव्या रेषा दिसतात, त्याच्या चेकलिस्टला गेलो मी. चेकलिस्टला बघितलं, 4 अशा रंगाच्या आडवे टॅब दिसत आहेत. या चारही नवीन तपासणी, अर्ध भरलेली माहिती तपासणी, भरलेली माहिती तपासणी, एकूण तपासणी, अशा नवीन तपासणीमध्ये 27 आहेत आणि भरलेल्या. तर मी नवीन तपासणीला क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी खूप सारी माहिती दिसली. मी ऑल कॅटेगरी या ठिकाणी जातो. बघा ऑल कॅटेगरी या ठिकाणी गेल्यानंतर मागणीपत्र 10 आहे, दैनिक माहिती आहे 9 आहे, शाळेतील माहिती 8 आहे. हे हाताळा, म्हणजे आपण जेव्हापर्यंत याला हाताळणार नाही तेव्हापर्यंत आपल्याला समजणार नाही की कसं वापरायचं, काय करायचं. कारण आज एखादी मी माहिती भरली, उद्या तीच माहिती दुसऱ्याने भरली तर ते सगळं घोळ होत आहे या ठिकाणी, की ज्याची जबाबदारी त्यांनी जर हाताळली तरी अत्यंत सुरक्षित होईल, मला ते वाटते. कारण समजा मी शाळेची माहिती आज भरली, उद्याही भरली तर ते फॉर्म इथंच जमा होत जातात. म्हणजे भरलेली तपासणीमध्ये तुमचा मी भरलेला फॉर्म तयार होईल एकाच माहितीचा, दुसऱ्यानी भरलेला फॉर्म तयार होईल, तिसऱ्यानी भरलेला. तर मग एकच भरलेला फॉर्म जो तीनदा तयार झाला ना, आपल्याला वाटते की नाही मला नवीन तपासणी एकूण 27 भरायची आहेत आणि इथं जमा झाल्यात माझ्या 40, तर मी माहितीपेक्षा जास्त भरले, पण तसं नसते. नवीन भरलेली तपासणी 27 आहे तर मला 27 भरायचं आहे. तर ज्यांनी जो फॉर्म ओपन केला आणि अर्ध्यावर सोडून दिला तर तो अर्धी भरलेली माहिती या ठिकाणी तो फॉर्म जातो आणि त्याची संख्या वाढत वाढत जाते. तर असं न करता अजून नवीन फॉर्म केला अजून त्याच्या ठिकाणी, तर भरलेली कोणती आहे आणि न भरलेली कोणती आहे हे पहिले लक्षात घेण्यासाठी तुम्हाला एक हार्ड कॉपी तयार करावी लागेल आणि त्यानुसार माहिती भरावी लागेल. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की एखादी माहिती भरायची असेल तर त्याआधी तुमच्याकडे डेटा असणे गरजेचं आहे. शाळेची माहिती असो, मागणीपत्र असो की दैनंदिनी माहिती असो. आता दैनंदिनी माहितीमध्ये एक महत्त्वाचं आहे की यामध्ये डेली भरायची माहिती आहे, अधीक्षकाच्या वसतिगृहीन माहिती आहे, दैनिक उपस्थिती आहे, आपण ज्याला मागणीपत्र म्हणतो डिमांड माहिती आहे, ते 10 प्रकारचे आहेत. शाळेबाबत माहिती आहे. माहिती या सगळ्या सोप्याच आहे, कुठंतरी लिहिले आहे, कुठंतरी एकत्रित झाले आहे, ती माहितीच आपल्याला या ठिकाणी अपडेट करायची आहे. पर्याय खूप सोपे आहेत, कोणत्या एका पर्यायाला ओपन करून बघितलं तर आपल्याला समजेल. आपल्याला तीनच ऑल कॅटेगरीमध्ये तीनच पर्यायावर काम करायचं आहे. बघा, मलाही वाटलं जेव्हा मी ओपन केलं की ऑल कॅटेगरीमध्ये मी एकूण नवीन तपासणी तुमच्या 27 आहे, भरलेल्या या ठिकाणी वेगळ्या दिसत आहे, न भरलेल्या वेगळ्या दिसत आहे आणि अर्ध भरलेल्या वेगळ्या दिसत आहे, एकूण भरलेल्या वेगळ्या दिसत आहे. हे का बरं? तर हे ते अडचणी आहे. म्हणजे मी 27पैकी एक फॉर्म ओपन केला, तो न भरता अर्धच तसं सोडून घेतलं, त्याला तिथंच ठेवून दिलं, तर तो अर्धी भरलेली तपासणीमध्ये जातो. पुन्हा तोच फॉर्म मी जर 27 नवीन तपासणी म्हणून ओपन केला, अर्ध भरून ठेवला, अजून तो अर्धी भरलेली तपासणी याच्यामध्ये जातो. म्हणजे वाढत वाढत तो आपला जो आकडा आहे, जो आपण संख्या म्हणतो, ती मोठी मोठी होत जाते. तर हा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी तो फॉर्म अपडेट केला पाहिजे. एखाद्याने मला सांगितलं, मी केलं, अजून एखाद्याने सांगितलं, की तो फॉर्म भरायचा आहे, भरून टाका. हे कुठंतरी लेखी स्वरूपात पाहिजे का मी फॉर्म नंबर हा भरलेला आहे. मग 2 तिथं जमा झाले, 2 या 3 4 झाले तर त्याला महत्त्व नाही. लास्ट डेट असते, त्याला डेट दिली असते की या तारखेला तुम्ही पहिला फॉर्म भरला, तोच दुसऱ्यांदा भरला. मी आज भरला आणि उद्या भरला तर उद्याचाही दिसेल आणि आजचाही दिसेल. तर तो लॅटेस्टवाला आणि आत्ताचा हे दोन्ही फॉर्म दिसतील, तर त्यांची संख्या त्या पटीनं दिसेल. एकच फॉर्म 4 वेळा भरला तर 4 दिसतील. तर तिथं जे भरलेली तपासणी फॉर्म आहे ते वाढत जाणार. टेन्शन त्याचं नाही आहे. मला एकूण 27 माहिती भरायची आहे. 27 माहिती भरणं पहिले महत्त्वाचं आहे. त्याच्यापैकी मागणीपत्र कोणते आहे 10, दैनंदिन माहिती 9 आणि शाळेबाबतची माहिती 8, असे एकूण 27 टॉपिक आहेत. त्या टॉपिकवर मला भरायचं आहे आणि आपल्याला या महिन्याच्या शेवटपर्यंत ते करायचं आहे. मी एक फॉर्म ओपन करतो या ठिकाणी. थोडं फास्ट हाताळत आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि प्रत्येक गोष्ट सांगत बसलं तर अर्धा आणि एक तास आपण व्हिडिओ बघण्याला देणार नाही. प्रत्येकाला रिक्वेस्ट आहे माझी का तो फॉर्म ओपन करून बघा, साईट ओपन करून बघा, मजेशीर आहे. बघा केलं मी दैनंदिन उपस्थितीचा जो आहे दैनंदिन माहिती, एकूण माहिती 9 आहे, त्याच्यामधला एक फॉर्म ओपन केला आहे. या ठिकाणी उपस्थिती टाकत आहे 5वी 6वी 7वी 8वी 9वी 10वीची. अंक टाकताना फक्त अंकच टाका, संख्याच टाका, त्याला 0 लावण्याची गरज नाही. लावले तर तिकडे ते टोटलमध्ये भलतंच येतं. ते थोडंसं अपडेशन मागितलं आहे आम्ही, ते करणार ते. कारण आपण एक्सेलमध्ये 09 अधिक 09 केलं तरी 18च येतो, पण या ठिकाणी 09 09 केलं तर 909 येणार. त्यामुळे थोडीशी काळजी. आणि ज्या ठिकाणी काहीच नाही आहे, ब्लँक आहे, त्या ठिकाणी 0 टाका, डबल 0 नाही, फक्त 0, सिंगल 0. थोडं फास्ट घेतो मी. आता मला 11, माझ्याकडे 11वी 12वी काहीच नसल्यामुळे 0 0 0 टाकली आणि जतन करा याला क्लिक करतो. कुठंतरी प्रॉब्लेम असणार, चेक करावं लागेल. तारीख चेंज करण्याचा प्रयत्न करतो मी आधीची, तर मी मॅन्युअली कीबोर्डनं लिहिली. अजून पुन्हा त्या दिवसाची उपस्थिती टाकत आहे आणि धन्यवाद म्हटलं. पुन्हा त्या साईटला गेलो, पुन्हा तोच फॉर्म ओपन करण्याचा प्रयत्न करतो. दैनंदिन उपस्थिती, केलं. आता पुन्हा माहिती भरतो. बॅक डेटला जातो मी, होते का बघतो की कालचं ॲक्सेप्ट करत नाही, मॅन्युअली करते काय केला. याची हार्ड कॉपी पाहिजे. दैनंदिन उपस्थिती आपल्याकडे एखादं रजिस्टर असेल किंवा आपण लिहितोच, हार्ड कॉपी शाळेत, प्रत्येक शाळेत असेल. अंक किंवा संख्या टाकताना खूप काळजी घ्यावी लागते. व्हिडिओ थोडासा लांबच झालेला आहे. झाली, ओके. आता 0 0. आता जतन करा आणि सेव्ह करा. लाल टॅब दिसत आहे खाली, त्याला क्लिक करतो. बघा काही चुकलं आहे का, बघा चुकलं आहे इथं, बघा एरर आलेला आहे. जाऊ द्या, तरी आपण जतन करा याला क्लिक करून बघू काय होते. तर खाली स्क्रॉल आहे, बघू शकता तुम्ही तुमची माहिती बरोबर आहे की नाही. तर चला, केलं, एरर काढलं. बघा आली, झालं. ओके, धन्यवाद.